मी बालविवाहाच्या विरोधात सामूहिकतेने आणि ठामपणे उभे राहू. आम्ही आमच्या परिवारात व पंचक्रोशीत कोणालाही बालविवाह करू देणार नाही. बालविवाहास प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कधीही मदत करणार नाही. बालविवाह होत असल्याचे समजल्यास त्याची माहिती आम्ही योग्य यंत्रणांना लगेच देऊ. Udaan helpline, Childline, police, ग्रामसेवक, तहसीलदार, बाल विकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका, शिक्षक यांना तातडीने माहिती देणे हे माझे कर्तव्य मानतो. बालविवाहाने मुले आणि मुलांच्या आयुष्यावर, भविष्यावर गंभीर दुष्परिणाम होतात. बालविवाह कायदेशीर गुन्हा आहे. त्यासाठी दोन वर्षांचा तुरुंगवास आणि एक लाख रुपये दंड केला जातो. या कामी मुलीचे आई वडील, नातेवाईक, लग्न लावणारे आणि हजर राहणारे, सहयोग देणारे सर्वजण दोषी ठरत असल्याची जाणीव आम्ही लोकांना करून देऊ. बालविवाहाची माहिती चाइल्ड लाईन दहा अठ्ठ्याण्णव या मोफत क्रमांकावरती त्वरित संपर्क साधून
त्वरित संपर्क साधून
आम्ही कायदेशीर कारवाईसाठी प्रशासनाकडे
आम्ही
संपूर्णपणे सहकार्य करू.
संपूर्ण
भारताचे स्वप्न
भारताचे स्वप्न
जिद्दीने साकारण्याची आम्हीही प्रतिज्ञा करीत आहोत.
आम्ही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.